हे लोकांना काय वाटतं हे सगळं आम्ही जाणून घेणार, म्हणून आम्ही दोघेही आमदार लोकप्रतिनिधी या नात्यानं या ठिकाणी आज आलेलो आहोत.
प्रकाश आंबेडकरांनी टीका.
या ठिक या ठिकाणी आल्यानंतर मा पहिल्यांदा तर आम्ही परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदना केली, मानवंदना दिली, आपली मान तुकवली त्या ठिकाणी. आणि त्यानंतर ज्या ठिकाणी हे अंडरग्राऊंड पार्किंग, भूमिगत वाहनतळ या ठिकाणी निर्माण होत आहे, त्याची पाहणी त्या ठिकाणी केली. जेव्हा दीक्षाभूमीच्या या महास्तूपाला आम्ही भेट देत असताना त्या ठिकाणी ग पाणी गळताना आणि फ्लोअरवर पाणी वाहताना सुद्धा आम्ही बघितलं. मोठा या ठिकाणी मेंटेनन्सचा प्रश्न आहे. राज्य सरकारने या ठिकाणी विक पर्यटन स्थळ विकास व्हावं यासाठी निधी दिला. पहिल्यांदा तर निधी देत असताना आपण या ठिकाणी ऐकलं असेल की जयभीम मित्रमंडळाच्या मुलांनी या ठिकाणी मला प्रश्न विचारला, त्यावेळेला विकास भाऊ नव्हते आणि त्यांनी विचार म्हटलं या ठिकाणी की एखाद्या आपल्या दे राज्यामध्ये राष्ट्रीय स्मारक जेव्हा कोणतेही उभारतो आपण किंवा तीर्थस्थळाचा विकास करतो तर त्या ठिकाणी वेगवेगळी भूमिका राज्य सरकार घेते का? या ठिकाणी जी माहिती प्राप्त झाली आहे त्या माहितीच्या आधारे जे राज्य सरकारनं निधी दिला तो निधी सामाजिक न्याय खात्यातनं दिला. तर थेट प्रश्न या ठिकाणी या पोरांनी मला विचारला की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक जर बांधायचं असेल तर त्याला तुम्ही सामाजिक न्यायातूनच पैसा देणार आहात काय किंवा जनरलमधून पैसा देणार? राज्यामध्ये अनेक स्मारकं उभी होत आहेत, अनेक राष्ट्रीय स्मारकं आहेत आणि अनेक तीर्थस्थान सुद्धा आहेत. त्या ठिकाणी निधी देत असताना बजेटमध्ये विशेष तरतूद त्या ठिकाणी वेगळी करण्यात आलेली आहे. असं असताना या ठिकाणी सामाजिक न्यायाचाच पैसा का देण्यात आला हा पहिला प्रश्न या ठिकाणी उद्भवतो. दुसरा प्रश्न असा आहे की तुम्ही विकास म्हणता, दीक्षाभूमीचा विकास झाला पाहिजे या मताचे आम्ही पण आहोत आणि सर्व मंडळी त्या मताचे असतील, पण विकासाचा मानक का असला पाहिजे? विकासाचा मानक हा भूमिगत वाहनतळ नसतो, तर विकासाचा मानक हा जे त्या ठिकाणी मान तुकवायला, वंदना करायला, आपल्या भाग्यविधात्याला सॅल्यूट करायला जे येतात त्यांची सोय त्या ठिकाणी झाली पाहिजे, त्यांना सोयी सुविधा त्या ठिकाणी प्राप्त झाली पाहिजे. हा विकासाचा मानक असतो पर्यटन स्थळाचा किंवा स्मारकाचा.
आता तुमची काय मागणी आहे? हा खड्डा कधीपर्यंत बुजवायला पाहिजे, काय थोडक्यात सांगा.
पहिल्यांदा तर एक लक्षात घ्या की आम्ही जेव्हा साईटवर व्हिजिट केली, साईटवर जे उंच उंच लोखंडी त्या ठिकाणी सळाकी बांधलेल्या दिसतात, ते चित्र बघितल्यानंतर एकतर एक चतुर्थांश या ठिकाणी स्तूप हे झाकलं गेलेलं आहे या बांधकामाने. आपण जर त्याचं निरीक्षण केलं तर एक संपूर्ण अर्धाकार याचा भाग हा खोदून ठेवलेला आहे. मातीचे ढिगारे या ठिकाणी दिसतात, उंच उंच सळाकी दिसतात. यावरून असं दिसते की जी बिल्डिंग किंवा जी वास्तू या ठिकाणी त्यांना बांधायची होती ती वास्तू या स्तूपाला झाकणारी वास्तू होती काय, ही शंका पहिल्यांदा निर्माण झाली. दुसरी बाब अशी की इतकी खोदकाम करण्याची गरजच का वाटली, कुणासाठी आणि का, हा प्रश्न मी विधानसभेतही विचारला, आता आपल्या समक्ष पुन्हा मांडतो आहे. आणि आता केवळ या ठिकाणी नव्वद दिवस उरलेले आहेत. मला वाटतं बारा ऑक्टोबरला विजयादशमी आहे आणि बारा ऑक्टोबरला या ठिकाणी लाखोच्या संख्येने लोक येणार, पाय ठेवायला जागा सुद्धा राहणार नाही.
बारा ऑक्टोबरला.
आणि ज्या ठिकाणी हे खोदकाम करण्यात आलं त्या ठिकाणून सगळ्या भाविकांना त्यांची एंट्री करण्याची त्या ठिकाणी जागा असते. तिथून रांगाच्या रांगा तीन तीन चार चार किलोमीटरच्या रांगा असतात. भाविक येतात आणि दीक्षाभूमीमध्ये जाऊन त्या ठिकाणी स्तूपामध्ये जाऊन मानवंदना त्या ठिकाणी करतात, तिथली माती आपल्या कपाळाला लावतात. तर या नव्वद दिवसामध्ये हे जे भूमिगत वाहनतळ या ठिकाणी निर्माण झालेलं आहे त्याला राज्य सरकार बुजवणार काय, आणि बुजवत असताना त्या सळाकी कापावं लागणार, त्या सळाकी त्या ठिकाणी कापून मग बुजवणार काय, हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न की बुजवताना त्या ठिकाणी मुरुम माती वगैरे ते टाकतील, ते टाकत असताना पावसाळ्याचे दिवस आहेत, ती माती पुन्हा बसेल आणि ते खालचे पुन्हा मनोरे जे त्यांनी बांधले आहेत ते वरती येतील. एखादी दुखापत झाला, ॲक्सिडेंट झाला तर त्या संबंधाची काळजी सुद्धा राज्य सरकार या ठिकाणी घेणार की नाही ही सुद्धा चिंता मला वाटते. मी राज्य सरकार यासाठी म्हणतो आहे की निधी राज्य सरकारने दिलेला आहे, भूमिपूजन राज्य सरकारचे मुख्यमंत्री यांनी केलेलं आहे, त्यांनी या ठिकाणच्या विकासाच्या संबंधीचा जो आराखडा होता त्याचं त्या ठिकाणी अवलोकन केलं होतं की नाही याची शंका मला वाटते. दुसरं असं की आम्ही लोकप्रतिनिधी प्रतिनिधी आहोत दोघंही, आम्हाला जर माहिती नसेल की या ठिकाणी काय बांधकाम होतं तर सामान्य जणांना काय वाटतंय. आणि तिसरी बाब अशी की या ठिकाणी आंदोलक होते त्याच्यातले काही लोक आता जे आम्हाला भेटलेत त्यांनी या ठिकाणी सांगितलं की आम्ही या ठिकाणी आंदोलन करायला आलेलो नव्हतो, आम्हाला स्मारक समितीने या ठिकाणी बोलावलेलं होतं की तुमचे जे प्रश्न आहेत, की तुमची जी शंका आहे, तुमच्या जे चिंतेचा विषय आहे तो चिंतेचा विषय आम्ही या ठिकाणी सोडवू. आणि त्यांना यायला उशीर झाला आणि उशीर झाल्यानंतर जी भीड त्या ठिकाणी झाली ती उद्विग्न झाली आणि त्याचं रूपांतर सं-, संतापामध्ये झालं. याचा अर्थ हे जे मुलं होते हे गुन्हेगार नव्हते आणि त्या ठिकाणी ज्या सळाकी उभ्या आहेत त्याला अ, पो-, बो-, पोते जे याचे म्हणतो आपण गोनपाटाचे, ते पोते गुंडाळलेले होते, ते फाडण्यात आले. काही लोकांनी त्या ठिकाणी टायर वगैरे जाळण्याचा प्रकार केला. तर हे आंदोलक नव्हते, हे लोक चर्चा करायला आले होते. तर हे गोनपाटही फाडायला नव्हते आले किंवा टायर जाळायला आले नव्हते. जे लोक जाळायला आले असतील, मला तरी वाटतं की या ठिकाणी कुठंतरी एक काळीमा फसणारी घटना व्हावी आणि त्यातनं नागपूर काय पूर्ण देश पेटून उठावा अशा प्रकारचं कृत्य करण्या पा-, पाठीमागे कुणाचा तरी वेगळ्या व्यक्तीचा त्या ठिकाणी हात होता आणि तो कर-, त्यांनी करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. त्याला पोलिसांनी शोधलं पाहिजे, ना की ह्या पोरांना गुन्हेगारीसाठी त्यांच्यावर केसेस लावल्या पाहिजेत, अटक केली पाहिजे. मी या सर्व बाबीचा या ठिकाणी निषेध करतो आणि ज्या केसेस या ठिकाणी लावण्यात आल्यात मुलांवर त्या तात्काळ परत घ्याव्यात आणि मुलांना, हे मुलं शिक्षण शिकणारे मुलं आहेत, या बेरोजगार मुलं आहेत, हे काही चोरी करायला आले नव्हते, हल्ला करायला आले नव्हते, डकैती करायला आले नव्हते, कुणाचा खून करायला आले नव्हते, तर त्यांना न्याय मिळाला पाहिजे, एवढंच या ठिकाणी माझं सांगणं.
प्रकाश
विकास
राऊत साहेब, हा जो हा जो हा
आंबेडकर प्रकाश
विकास एक मिनिट, एक मिनिट.
जो हा जो डेव- हा
ए.
आंबेडकर प्रकाश आंबेडकरांनी टीका केली.
जो डेव्हलपमेंट प्लॅन आहे, एक मिनिट, हा जो डेव्हलपमेंट प्लॅन आहे तो दोनशे कोटीचा आहे, चारशे कोटी त्याच्यातलं पार्किंग आहे, तर एकशे साठ कोटीचा इतर डेव्हलपमेंट आहे, त्याचा काही रिव्ह्यू केला आहे का की काय त्याच्याबद्दल?
प्रकाश.
जेव्हा कोणत्याही प्रकारचा आराखडा विकासाचा दीक्षाभूमीचा जाहीररित्या कुठं मांडण्यात आलेला